महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण पाहू शकतो सध्या पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील टोलनाक्याजवळ नदीला लागूनच असलेल्या दोन भंगारच्या दुकानाला सध्या आग लागल्याचा प्रकार समोर आला आहे. सध्या आपण पाहू शकतोय या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. घटनास्थळी फायर ब्रिगेडच्या गाड्या देखील दाखल झालेल्या सध्या पाहायला मिळून येत आहेत. घटनास्थळी आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सध्या सुरू आहे, परंतु ही आग कशामुळे लागली ते देखील आपण जरा समजून घेऊयात. शेजारी एक वेल्डिंग वर्कशॉप होता, त्या वर्कशॉपमध्ये सध्या काम चालू होतं, त्यातूनच ही आग लागली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सध्या घटनास्थळी अग्निशामक दल दाखल झालं आहे आणि अग्निशामक दलाच्या जवानांकडून आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सध्या युद्धपातळीवरती सुरू असलेलं सध्या पाहायला मिळून येत आहे.
चिंचवड महानगरपालिकेच्या मोशी उपअग्निशमन केंद्र येथे मोशी येथील इसम श्री दैतुले, त्यांना मामा संबोधले जाते, त्यांना स्वतः येऊन सांगितले की आपल्या टोल नाक्याच्या शेजारी चिंबळे हद्दीत भंगारच्या स्क्रॅपला आग लागलेली आहे आणि तिथं ऑइलचे रिकामे ड्रम आहे. तर सदर घटनास्थळावर आपण कोणताही विचार न करता मोशी उपअग्निशमन केंद्राचे प्रथम वर्दीचे एक वाहन रवाना करून आग शमवण्यास सुरुवात केली.
आगीचं कारण काय काही समजलंय का?
आगीचे कारण स्थानिकांच्या सांगण्यावरून असं येते की तिथं जे स्क्रॅपचं दुकान आहे त्याच्या शेजारी वेल्डिंगचं काम चालू होतं आणि त्या वेल्डिंगच्या कामामुळे ठिणग्या पडून स्क्रॅपला आग लागलेली आहे.